बातमी क्रिकेट विश्वातील. मित्रांनो, भारत आणि श्रीलंका यांच्यात होणाऱ्या T20 मालिकेतील पहिला सामना हा जुलै 27 ला खेळवला जाणार आहे. या मालिकेसाठी सूर्यकुमार यादव टीम इंडियाचा कर्णधार असणार आहे. तर आज आपण पहिल्या सामन्यासाठी कसा असणार आहे भारतीय संघ, तेच आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ श्रीलंकेविरुद्ध मैदानात उतरणार आहे. पहिल्या T20साठी शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल सलामीला येतील, तर त्यानंतर ऋषभ पंत, सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, अर्शदीप सिंग आणि मोहम्मद शिराज. तर अशी असेल पहिल्या T20साठी संभावित भारतीय plying 11. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कशी असेल पहिल्या T20साठी भारतीय plying 11, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच क्रिकेट विषयी बातम्यांसाठी आपलं चॅनल पाहत राहा.